नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज येडेश्वरी देवीच्या चैत्र यात्रेच्या जो कार्यक्रम असतो त्यातील महत्त्वाचा असा चुनखडी वेचण्याचा विधी पार पडला. आज येडेश्वरीच्या मंदिरावर येडेश्वरीची पालखी सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान निघाली आणि ती कवड्याचा आंबा, ढाशी, येरमाळा गावातील वेस, तेथून वाणे गल्ली, रोकडोबा हनुमान मंदिर येथून ती चुनखडी वेचण्याच्या मैदानावर गेली. या आजच्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रासह शेजारील कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या राज्यातूनही भाविक या कार्यक्रमाला उपस्थित होते. दहा लाखाहून अधिक भाविक या कार्यक्रमासाठी आज येरमाळा नगरीत उपस्थित होते आणि सर्वांच्या मुखी इडूमाईचा उदो उदो हा जयघोष होता आणि पालखी मार्गावर सर्वत्र असं गर्दी, माणसाच्या गर्दीनं परिसर फुलून गेलेला दिसत होता. आज <clears throat> तसं ऊन थोडंसं कमीच जा जाणवत होतं, मग परंतु उन्हाचा कडाका असल्यामुळं पालखी लवकरात लवकर अमराईत पोचवण्यासाठी पालखीचे खांदेकरी, येडेश्वरी देवी मंदिर ट्रस्टचे सर्व पुजारी आणि पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी यांचा अट्टहास होता आणि तो त्यांनी बरोबर पालखी गावात दहाच्या दरम्यानच पोचली आणि दहाच्या दरम्यान पोचल्यानंतर ती पुढं मार्गस्थ होत गेली. काय आणि मग तिथं चुन भाविकांनी चुनखडी वेचून पालखीवर टाकली. दर गेल्या पाच सात आठ वर्षापासून तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे चुनखड पालखी ज्यावेळेस रोकडं हनु हनुमान मंदिराकडून पुढं चुनखडीच्या मैदानाकडं जात असते त्यावेळेस हेलिकॉप्टरमधून पुष् पुष्पवृष्टी करतात. आजही त्यांनी हेल हेलिकॉप्टरमधून पालखीवर पुष्पवृष्टी केली. चुनखडी वेचण्याचं वेचण्याचं तिथं काही काळ पालखी थांबल्यानंतर परत पालखी पुढं मग अमराईच्या मैदानात मैदानाकडं मार्गस्थ झाली. अमराई येथे पालखीचं तिथे असलेल्या मंदिरात ती स्थाप मूर्ती आणि पालखी ठेवण्यात आली आणि तेथे आरती झाली. आता आजपासून पुढील पाच दिवस येडेश्वरी देवीची पालखी ही आमराईत असणार आहे आणि मग पाचव्या दिवशी पालखी परत तिथं घुगरी प्रसादाचं वाटप झाल्यानंतर परत आलेल्या मार्गानंच रोकडबा हनुमान मंदिरापर्यंत येईल. तेथून ती मग खडकपुरा बाजार मैदान या मार्गानं वेशीतून परत ढाशी मार्गे मंदिराकडं ती प्रस्थान करेल. आ आता आज तसं छुटपुट चोरीमारीच्या घटना घडल्याही, मात्र पोलिसांच्या जो मार्गबदलाचा दरवर्षीप्रमाणे ते कार्यक्रम करतात याही वर्षी त्याचा फज्जा उडाल्याचं दिसलं. कारण बराच काळ राष्ट् दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी झालेली सर्वांना दिसून आली आणि त्याचा त्रास भाविकांना जाणवला. असो, आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. यात्रेसाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील, तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासह अनेक नेतेमंडळी आजच्या येडेश्वरी यात्रेत उपस्थित होती. त्यात बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत, आमदार दिलीपराव सोपल या सगळ्या सगळ्यांनी आज पालखीबरोबर काही काळ चालले, खडी वेचली आणि त्या या सर्वांचा नंतर मग ग्रामपंचायतनं सत्कारही केला. एकंदरीत यात्रेतील गर्दी पाहून सर्वांनाच <clears throat> येरमाळा नगरीतून बाहेर पडण्यासाठी बराच काळ लागत होता आणि त्यामुळं काही वेळ तर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीच वाहतुकीचं नियंत्रण करण्याचं पण काम केलं.